नमस्कार द्राक्ष शेतकरी बांधवांनो, मी द्राक्ष सल्लागार राजकुमार ढवळे आणि आज मी आमच्या RR grapes कन्सल्टन्सीच्या प्लॉटमध्ये सलगरमध्ये मनोहर कोष्टे यांच्या प्लॉटमध्ये आलो आहे आणि एक तुम्हाला दाखवायचं आहे की जी काय त्यांनी प्रयोग केले, त्यांना जे काय वाटलं. आता ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा सुरुवातीला प्लॉट होता सुपर सोनाकाचा आणि <clears throat> मनोहर अण्णाची सुपर सोनाकावर असं काय जास्त मर्जी नव्हती, त्यांना ब्लॅक व्हरायटीमध्ये जास्त इंटरेस्ट होता. त्यांनी हा प्लॉट कट केला सुपरचा आणि त्याच्यावरती ही कवडं फुटल्यानंतर 2 फेब्रुवारीला फुटल्यानंतर त्याच्यावरती 20 फेब्रुवारीला, सॉरी, 20 फेब्रुवारीला याच्यावरती परत कृष्णाचे डोळे भरले आणि कृष्णाचे डोळे भरून प्लॉट तयार केला.
20 फेब्रुवारी.
तयार करून हा 18 सप्टेंबरला इथे मालाची छाटणी घेतली आणि हा आमच्या कन्सल्टन्सीमधला प्लॉट आहे. आणि प्लॉट तयार करत असताना तुम्हाला माहिती आहे मे महिन्यामध्ये किती पाऊस पडला, इकडे पाऊस अति प्रमाणात होता. अशा पावसाच्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्या प्लॉटला आज तुम्ही बघू शकता की माझ्या अंदाजानं अन्न अंतर किती आहे?
अंतर 9-5.
9-5 अंतर आहे आणि दोन्हीकडे मिळून झाडावरती एक 30 घड ब्लॅकला आहेत आणि ब्लॅकला आपल्याला तसं विचार केला तर 20-22 घडाची संख्या बास होत्या. आणि तुम्ही बघू शकता की की कशा पद्धतीनं घड आहेत. पहिलंच पीक आहे आणि 20 फेब्रुवारीला त्याला डोळं भरले आणि डोळं भरून हे अतिशय चांगल्या पद्धतीने प्लॉट आणला आहे. कुठलाही त्या प्लॉटवरती ब्लॅक प्लॉट असून 18 सप्टेंबरला फळछाटणी आहे आणि यामध्ये करपा नाही, दावणी नाही, बुरीसुद्धा नाही कुठं आणि कुठलाच रोग नाही. तर अशा पद्धतीनं हा यशस्वी प्रयोग मनोहर कोष्टी सलगर यांनी करून दाखवलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना एखादा प्लॉट व्हरायटी नको असेल त्यांनी अशा पद्धतीने जर प्रयोग केला तर सक्सेस प्रयोग होत असतात. पण प्रयोग सक्सेस होत असतात त्यावेळी न्यूट्रिशन व्यवस्थापन हे फार महत्त्वाचं असतं. का तर ज्यावेळी जुनं खोड असतं त्याच्यावरती आपण नवीन ग्राफ्टिंग करतो त्यावेळी जे काय मुळानं क्लोराईड उचललेलं असतं, क्लोराईड जादा प्रमाणात उचललं जातं. तर सुरुवातीला आम्हाला या प्लॉटला थोडंसं समस्या आल्या होत्या आणि तोंड द्यावं लागलं. त्या ठिकाणी आम्ही क्लोराईडचं विघटन करण्यासाठी सल्फ्युरिकची ॲसिडची मात्रा असेल, कॅल्शियम थायोसल्फेट असेल, गंधक असेल याचा वापर करून हा प्लॉट आम्ही मेंटेन केला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने प्लॉट आणलेला आहे. पहिलंच वर्ष म्हणायला लागलं या प्लॉटचं. पहिल्या वर्षी या प्लॉटला घड चांगले आहेत, प्लॉट निरोगी आहे, पैसे चांगले होतील, अतिशय चांगले पैसे होतील. तर जे काही शेतकरी बांधव असतील त्यांना काही नवीन प्लॉटचे प्रयोग करायचे असतील अशा पद्धतीने तुम्ही व्हरायटी जर चेंज केला तर पहिल्याच वर्षी तुम्हाला अशा पद्धतीने पीक मिळू शकतं. आणि हे जे काही प्रयोग मनोहर कोष्टे यांनी सलगरमध्ये केले त्याबद्दल आपल्या सर्व शेतकऱ्याच्या वतीनं त्यांना शुभेच्छा आणि त्यांना पुढील ह्या हंगामासाठी सुद्धा शुभेच्छा. धन्यवाद.